नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar Pudhari न्यूज. नगर परिषद निवडणुकीत वंचितची मुसंडी, जालन्यात फटाक्यांच्या आतषबाजीसह जल्लोष. जालना, राज्यातील नगर परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने घवघवीत यश संपादन केले असून या विजयाचा आनंदोत्सव जालन्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्यात वंचितचे 104 नगरसेवक आणि 5 नगराध्यक्ष निवडून आल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे भरते आले आहे. रविवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास जालन्यातील विभागीय जनसंपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली आणि एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हा संघटक राजेंद्र खरात, महिला जिल्हाध्यक्षा रमाताई होरशीळ, ज्येष्ठ नेते विष्णू खरात यांच्यासह राज आदमाने, विलास नरवडे, वैभव वानखेडे आणि गौतम वाघमारे यांसारखे अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील या यशामुळे आगामी काळात वंचित बहुजन आघाडीची ताकद अधिक वाढणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.